नमस्कार.
नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, दिवाळी म्हटलं ना की पाहुण्यांची ये जा प्रत्येकाच्या घरी चालूच असते.
अगदी खरं आहे. पण आहे ना, कधी कधी पाहुणे तेच ते फराळाचं खाऊन खूप कंटाळतात.
पण पटकन होणारा असा एखादा गोडाचा पदार्थ आपण त्यांना खाऊ घातला तर
हो, पण आपल्या स्टाईलनी सांगूयात.
झटपट शेवयांची खीर होईल एकदम भारी
चला तर मग करूयात घरच्या घरी.
घरच्या घरी. आपण काय केलंय, आपली कढई तापलेली आहे. आपण सगळ्यात अगोदर काय करून घेणार आहोत, आपले जे ड्राय फ्रुट्स आहेत ते तुपावरती हलकासा रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. अमृता, तूप देते.
हो.
एक चमचाभर मी तूप घातलं. 5-6 काजू आणि 5-6 बदामचे काप असे पातळ काप करून घेतले आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
हो, ड्रायफ्रुट्स आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो मनीषा, हो ना?
हो, तुम्हाला अजून काही घालायचं असेल तर घालू शकता. अमृता, खूप जणांना ड्रायफ्रुट्स डायरेक्ट खिरीत घालतात, पण आपण का परतून घेतोय, तो जो ड्रायफ्रुटचा क्रंचीनेस आहे तो जायला नको म्हणून आपण ते परतून घेतो आणि ते खायला ना छान लागतं.
खूप छान लागतात.
आपले ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत. आपण काय करूयात, ते काढून घेऊयात. आता आपण काय करूयात, आपले ज्या शेवया आहेत त्या तुपावरती छान परतून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 चमचा भर तूप घालते.
मला वाटतं शेवया परतायलाही खूप वेळ नाही लागत मनीषा, पटकन भाजल्या.
नाही, पटकन होतात. आपण इथे 1.5 वाटी मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत आणि मापाने 60 ते 70 ग्रॅम शेवया आहेत.
मनीषा, ह्या घरच्या शेवया आहेत का?
हो, ह्या घरी केलेल्या गव्हाच्या बारीक शेवया आहेत आणि खिरीला ना हा बारीक शेवया छान लागतात.
ह्या शेवया छान लागतात अगदी.
आपण काय करूया, शेवया ज्या आहेत ते छान पहिले परतून घेऊयात. गुलाबी रंगावरती परतून झालेले आहेत, आपण त्या काढून घेऊयात. आपल्या खिरीची चव वाढवणारा आणखीन एक जिन्नस ते म्हणजे खवा. आणि आपण
म्हणजे खवा आपण खिरीत घालतोय.
हो, आपण खवा खिरीत घालतोय. मी इथे 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे, तो आपण छान परतून घेऊयात.
मनीषा, मला वाटतं सहसा कोणी खवा घालत नाही खिरीमध्ये, पण हा खवा घातल्यामुळे छान दाटपणा येईल आपल्या खिरीला.
हो, मी काय म्हणते, एकदा अशी खीर करूनच बघा.
हो, आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली.
आपला जो खवा आहे तो बघ तूप सोडतोय.
हो.
आता आपण काय करणार आहोत ना, दूध जे आहे ते ह्या खव्यावर घालणार आहोत.
अच्छा, हे घालू मी?
हो, घाल.
दूध आपण छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात आपण खिरीत घालतो.
मी साधारण फुल क्रीम वालं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बरं, साई सकट दूध घालायचं म्हणजे खिरीला ना मस्त, हो मस्त चव येते.
छान चव.
दूध जे आहे व्यवस्थित ढवळून घेऊयात. खवा ना व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आपल्या दुधाला छान उकळी आली आहे. आपण काय करणार आहोत ना, ज्या आपल्या भाजलेल्या शेवया आहेत त्या आपण दुधात घालणार आहोत. आणि अमृता, तुला माहितीये का, तू शेवया म्हणतेस पण आमच्या इकडे ह्याला शेवळ्या असं म्हणतात.
हो हो. शेवळ्या म्हणजे शेवयांची खीर.
शेवळ्या, shevlyachi kheer, shevlyachi kheer. <laughs>
म्हणजे आपण कुठल्याही भागात गेलो तर त्या पदार्थाचं एक वेगळं नाव आपल्याला ऐकायला मिळतं.
आणि प्रत्येकाची बोली भाषा ही वेगळी असते. आपल्या ज्या शेवया आहेत त्या शिजत आलेल्या आहेत. आणि बघ अमृता, दुधालाही ना असा दाटसरपणा आलेला आहे.
हो, छान.
आता आपण काय करणार आहोत, आपण घालणार आहोत साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चवीनुसार वेलची पूड. छान ढवळून घेऊयात आणि एक 5 मिनिटं त्याला उकळी येऊ द्यात, म्हणजे आपली खीर रेडी होईल. आपली खीर जी आहे ती झालेली आहे. गॅस बंद करायचा. आपण घालणार आहोत केशर.
हे दुधात भिजवून ठेवलेलं केशर आहे.
हो, दुधात भिजवून ठेवलेलं केशर आहे, त्याने रंगही छान येतो आणि चवही छान येते. आणि सगळ्यात शेवटी आपले तुपावर भाजलेले ड्रायफ्रुट्स.
म्हणजे ड्रायफ्रूटचा जो क्रंच आहे तो तसाच राहावा म्हणून आपण शेवटी ड्रायफ्रुट्स घातलेत.
हो, आपले ढवळून घेऊया आणि खीर मस्त खायला घेऊयात. पिस्त्यानी मस्त डेकोरेट करूयात.
खूप सुंदर रंग आलाय मनीषा. तर दिवाळीत येणाऱ्या पाहुण्यांसाठी अशी खीर कराल ना?
पण नुसतं खिरीवर कसं भागेल, अजून छान छान पदार्थ करावे लागतील ना.
आणि त्यासाठी काय करावं लागेल?
सरळ सोपं आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल. आणि त्यासाठी तुम्हाला पाहत राहावं लागेल Kitchen Queens.
Kitchen Queens.